टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन भाऊ आहे का?
हा, बोलतोय.
सचिन भाऊ, हे थोडासा प्रॉब्लेम होता हो.
हम्म.
हे नेमकी ये नाही का हे सटका मटका,
हम्म.
ते एक जणांनी ना समोरून त्यानं कॉल केला आणि पैसे टाक म्हणे, तुला जोड देतो म्हणे.
हम्म.
पैसे घेतले पण मग ते काय आलं नाही आणि फोन पण उचलून नाही राहिला तो.
बर.
हा.
काय झालं तुला?
काय नाही, ते पैसे लागत होते परत मला.
हा.
मग तेवढं पहा ना.
म्हणजे कशाचे पैसे?
पैसे मी टाकले होते त्याला फोन पेला.
कोणाला?
समोरच्याला.
कोण समोरच्याला?
तो काय माहिती, तो राजवर्मा नाव आहे त्याचं.
हम्म.
मग तो पैसे देऊ नाही राहिला.
हम्म.
फोन पण उचलत नाही तो.
हम्म.
मग तेवढं पहा ना.
मला पूर्ण विषय जरा समजून सांगतो का, काय विषय नेमका?
हे बघ, ते थांबा तुम्हाला सांगतो. हे आपण हे सटका मटका नाही का, त्याच्यावरून तो कॉल केला त्यांनी आणि म्हणे तुला देतो म्हणे काढून, गेम काढून देतो म्हणे.
हम्म. हम्म.
पण त्यानं दिले, त्याच्यात काय आले नाही. मग तो काय म्हणे, पैसे टाकले ना मी, त्यानं पैसेच मला परत दिले नाही ते.
हम्म.
मग तेवढे पैसे मला परत लागत होते.
हम्म.
तेवढे भेटतील का परत?
हम्म.
हा.
काय विषय मला समजून सांगत होत्या?
काय?
जरा समजून सांग मला काय विषय.
अहो, विषय नेमकी असा आहे का, हे बा समोरच्याने मला कॉल केला आणि पैसे मागितले. ते पैसे म्हणे जर नाही आलं गेम तर तुझेवाले पैसे तुला परत भेटतील.
हम्म.
गेम नाही आला मग ते मग पैसे परत टाकले पाहिजे ना.
हम्म.
तो पैसे टाकू नाही राहिला, कॉल पण उचलू नाही राहिला.
हम्म.
मग तेच तुम्हाला सांगितलं होतं, तेवढं पाहावं होत असेल तर.
हॅलो.
हा.
कुठला आहे तू?
चांदवडचा आहे मी.
चांदूर.
हा.
हम्म.
कुठं आलं चांदोडे?
हा,
चांदूर कुठं आलंय?
ते इकडेच ना, चांदवड, नाशिक तालुक्यात.
बरं, तू नाशिक जिल्ह्यामधून बोलतोय का?
हा, त्याला मी पैसे टाकले होते ना फोन पेला.
बरं, कशासाठी टाकला होता?
ते आकडे नाही का, आकडे ते ना मला फ्रॉड कॉल केला.
आकडे म्हणजे?
ये सटका मटका नाही का?
अरे मटका, मटक्यासाठी तू?
नाही नाही, ते ओरिजिनल खेळात नाही टाकले हो. आता फ्रॉड कॉल केला मला आणि त्याच्यावर त्यानं मागितले पैसे.
मग? बर,
मग तो परत नाही देऊ राहिला मला.
किती ते आहे?
1000 रुपये टाकले होते त्याला. मग तो परत नाही करू राहिला. मग तुम्ही पान तेवढं होत असलं तुम्हाला देईन मी 200-300 रुपये.
काय?
तुम्हाला पैसे देऊन टाकीन मग.
मला कशाला देतो?
नाही तेवढे पैसे भेटले तर.
अरे द्या, मला कशाला देतो? ते फ्रॉड असतात ते. ते ऑनलाईन गुगलवरून नंबर काढला ना त्यांचा तू.
हा.
ते फ्रॉड असतात द्या.
नाही, गुगलवरून नाही देणार ना, समोरून कॉल केला होता. मग तो पैसे नाही टाकू राहिला तेवढं बाबा असं.
तुझा नंबर तू त्याला कुठून भेटला?
अहो, तो एक ग्रुप आहे ना, त्या ग्रुपवरनं नंबर घेतला आणि कॉल म्हणजे मी केला होता त्याला. मग तो काय म्हणे, जर नाही आले तर मग पैसे परत देईन बा. मग तो पैसे नाही परत देऊ राहिला मला. मग असं गंमत होईल. नंबर द्या का तुम्ही?
मग तुला कळत नाही का तसल्या फ्रॉड कॉल सोबत हे करायचं तुला?
अहो, नेमकी आता चूक झाली त्याच्यात.
तुला कळायला पाहिजे ना.
हा,
तुला कळायला पाहिजे ना.
आता
एकदम फ्रॉड कॉल असतात सगळे ते, फ्रॉड लोक असतात ते.
मग नाही होणार का?
एकदमचे फ्रॉड लोक असतात ते, फ्रॉड लोक.
तो कॉल पण नाही उचलू राहिला हो माझा.
हो, कॉल आता कॉल उचलत नाही तुमचं का?
नाही ना, कॉल पण नाही करू राहिला, उचलीत पण नाही घेतो. उचलीत पण नाही, करीत पण नाही ना कॉल.
उचलत पण नाही का आता?
नाही. मग होईन का काही?
उचलत नाही का कॉल तुझा आता?
नाही ना.
आता तुझं सांग नंबर त्याचा.
सांगतो. 63.
घेतला 63 72
हां. 72
60
60
06
हां.
20.
हे फ्रॉड कॉल असतात, असं लोकांना फसवत असतात ते.
हा ना.
बघू फोन उचलते का?
ଆପଣଙ୍କ ଦ୍ୱାରା ଡାଏଲ କରାଯାଇଥିବା ନମ୍ବରଟି ବର୍ତ୍ତମାନ
उचलत नाही की कॉल?
हा.
आणि थांब, आणखी ट्राय करतो.
ଆପଣ ଡାଏଲ କରିଥିବା ନମ୍ବରଟି ବର୍ତ୍ତମାନ ବ୍ୟସ୍ତ ଅଛି କିମ୍ବା ଏହି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଯୋଗାଯୋଗ କରାଯାଇପାରୁନାହିଁ। ଦୟାକରି କିଛି ସମୟ ପରେ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ।
हे डुप्लिकेट नंबर आहे, फ्रॉड फ्रॉड लोक इथे. तुला कशाच्या आकड्यासाठी पैसे पाठवतो त्यांना तू?
कॉल नाही लागणार का? हा.
कशाच्या आकड्यासाठी पैसे पाठवला तू?
काय काय?
कुठल्या आकड्यासाठी पैसे पाठवला तू?
फोन पे वरून पाठवली होती.
अरे पण कशासाठी?
अहो हे म्हणजे त्याने मला आहे ना, मी सटका मटका राहतो ना.
सटका मटका?
हा, त्याच्या म्हणे तू मला पैसे टाक, तुला देतो म्हणे मी काढून जोड्या.
जोड्या?
हा, मग त्यानं पैसे टाकले पण काय आलेच नाही.
म्हणजे तुला आकडा सांगतो म्हणलं का?
हा.
काय गरज आहे रे मग असले धंदे करायची? तू शाळा शिक ना, चांगलं शिक्षण घे, नोकरी कर ना. कितीला तू?
अहो म्हणलं.
कितीला आहे तू?
आता 13वीला आहे.
मग असले धंदे तुला कोण शिकवलं असं धंदे शिकवाय असले फालतूचे?
अहो ते कॉल केला होता, मग मला वाटलं पैसे येतील त्याच्यामुळं.
अरे ते नाही दादा, मी काय म्हणतोय, हॅलो.
हा.
असे फालतूचे धंदे कर म्हणून तुला कोणी शिकवले?
कोणी नाही असं म्हणजे.
हा.
कोणी नाही हो.
असं करायचं नाही फालतूचे धंदे असे. हं?
बरोबर नसतं असे. शिक्षण शिकायचं, शाळा शिकायचं, कॉलेज वगैरे चांगल्या नोकरी घ्यायचं, असं करायचं. असे फालतूचे धंदे करून काय फायदा होणार तुला?
अहो आता एकदा झाली, आज चुकी झाली.
असं काय येड्यासारखं करतो? असं नसते ना. आई वडील काय करतात?
काय नाही.
शेतीवाडी आहे का नाही?
आहे ना, शेती आहे.
किती एकर आहे?
हा.
किती एकर आहे?
5 एकर आहे.
5 एकर आहे का? मग असे फालतूचे धंदे कशाला करला?
तर तिकडून कॉल आला, त्याच्यामुळं काय आता झाली एकदा चुकी.
अरे तिकडून तरी येऊ दे तर कुठून तरी येऊ दे, पण असं काय तू हा? कुठल्या कॉलेजला तू?
येतोय मी चांदवडला.
चांदवड.
हा, आता जात नाही मी, माझ्या झाली शाळा.
कुठल्या कॉलेजला म्हणलं?
हा.
चांदवडला का?
हा.
ठीक आहे. आता ह्याच्या पुढे त्याला का तिचा फोन वगैरे आला ना, त्याला बेफाम शिवा दे. ते इथले नसतात, आपल्या आपल्या महाराष्ट्रामधले नसतात, ते बाहेर राज्याच्या असतात, अशा लोकांना ॲड करतात ते.
हा, तुम्ही पण करून पहा ना त्याला कॉल.
हो, फोन आला तर मी फोन केला बघतो, मी उचलतो ना.
हा, मला फोन करा.
त्याचा फोन आला तर ह्याच्या पुढे त्यांना एक रुपये पाठवू नको आता.
हा.